श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. 10 तारखेला स्वामींचा प्रकट दिन आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या इच्छापूर्तीसाठी, आपल्या अडचणी दूर होण्यासाठी, आपले कामं मार्गी लागण्यासाठी, अडलेली कामं ही होण्यासाठी, त्याचप्रमाणे तुम्हाला काही कामामध्ये समस्या असतील, काही अडचणी असतील त्या दूर करण्यासाठी आपल्याला 108 तांदळाचा सर्वात प्रभावी उपाय हा करायचा आहे. हा उपाय तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही 21 दिवसांच्या प्रभावी सेवा, त्याचप्रमाणे कोणी 11 दिवसांच्या प्रभावी सेवा, ज्यांना शक्य नाही त्यांनी 7 दिवसांच्या प्रभावी सेवा ह्या चालू केल्या असतात. ज्यांना ह्या सेवा करायला जमलं नाही ते स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृत ही सेवा देखील करू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला हा उपाय देखील करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कुठे करायचा याची माहिती आपण बघणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तुमच्यापैकी कोणी जर का नवीन स्वामी सेवेकरी असतील, तुमच्याकडे जर का स्वामी समर्थांचा फोटो नसेल तर तुम्ही स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घेऊ शकतात आणि त्याची स्थापना तुम्ही तुमच्या घरामध्ये, देवघरामध्ये करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती नाहीये पण ही सेवा करायची आहे, मग अशांनी काय करायचं? तर मग अशांनी एक सुपारी घ्यायची. सुपारीला स्वामींचं प्रतीक मानून त्याला पाण्याने अभिषेक घालून त्याची स्थापना करून मग तुम्ही हा उपाय करू शकतात. आता स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी सर्वात अगोदर आपल्याला आपली देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का स्वामी समर्थांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्ही आवर्जून पाण्याने, पंचामृताने, शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. फोटो असेल तर फोटोला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. हिना अत्तर स्वामींच्या फोटोला, मूर्तीला लावायचा आहे. स्वामींच्या फोटोला तुम्हाला अष्टगंध अर्पण करायचा आहे. पिवळ्या, शक्य झाल्यास पिवळी सोन चाफ्याची फुलं स्वामींना अर्पण करा. नसेल तर पिवळं झेंडूचं फूल किंवा गुलाबाचं फूल स्वामींना अर्पण करा. स्वामींना एका लोट्यात पाणी भरून ठेवा. स्वामींसाठी एका वाटीमध्ये प्रसाद ठेवा. प्रसाद ठेवताना तुम्हाला यामध्ये तुळशीपत्र हे आवर्जून टाकायचं आहे. स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर धूप दीप प्रज्वलित करा. तर या पद्धतीने तुम्ही स्वामींची मांडणी करू शकतात. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. मग तुम्ही ते तांदूळ कुठलेही घेऊ शकतात, परंतु तांदूळ घेताना तुम्हाला ते अखंड तांदूळ घ्यायचे आहे.
तुटलेले तांदूळ तुम्हाला वापरायचे नाही. अखंड तांदूळ घ्या. 108 तांदूळ तुम्हाला ह्या उपायासाठी मोजून घ्यायचे आहे. तुम्हाला स्वामींपुढे नारळ, खडी साखर ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमची जी इच्छा असेल ती इच्छा स्वामींना सांगायची आहे. ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. बघा, एखादी इच्छा असेल तुमची, ती पूर्ण होत नसेल तर ती इच्छा, त्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात. आता काही वेळेला काय होतं, आपण खूप सेवा करतो, भरपूर उपाय करतो आणि एवढं करून देखील आपल्याला असं वाटतं की स्वामी आपलं ऐकत नाही, स्वामी आपल्याला आपल्या इच्छापूर्ती करत नाही, स्वामी आपल्याला आपलं फळ देत नाही, आपल्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर बघा, काही वेळेला काहींना स्वामींचं फळ किंवा स्वामींची प्रचिती ही उशिरा येते, कारण जेव्हा आपल्याला योग्य वेळ येईल त्याच वेळेस स्वामी आपल्याला ते देत असतात. आपली जर का योग्य वेळ आलेली नसेल तर स्वामी आपल्याला देत नाही, किंवा एखादी गोष्ट आपण मागितली आणि ती जर का आपल्यासाठी अयोग्य असेल तर तेव्हा देखील स्वामी आपले हट्ट हे पुरवत नाही. जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा स्वामी आपल्याला आपण जे मागितलं त्यापेक्षा जास्त पटीने देतात किंवा भरभरून देतील. तर आपल्याला फक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून पूर्ण श्रद्धेने हे उपाय करायचे असतात. आता तुम्हाला 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे, अष्टगंध घ्यायचा आहे. तुम्हाला या अक्षदांना अष्टगंध लावायचा आहे. अष्टगंध लावून तुम्हाला हे तांदूळ रंगीत करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांच्या समोर बसायचं आहे. स्वामी समर्थांच्या समोर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही दिवा तेलाचा लावू शकतात, तिळाच्या तेलाचा लावू शकतात, शुद्ध गाईच्या तुपाचा देखील तुम्ही दिवा प्रज्वलित करू शकतात. यानंतर स्वामींना सर्वात अगोदर आपल्याला मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय करताना बसायला आसन घ्यायचं. बिना आसन घेता कुठलीच सेवा, कुठलेच उपाय आपल्याला कधीच करायचे नसतात. स्वतःच्या कपाळाला आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीला, कुलदेवतेला नमस्कार करायचा आहे. स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आहे, मुजरा करायचा आहे. त्यानंतर हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्याला स्वामी समर्थांच्या फोटोसमोर हा लाल कपडा ठेवायचा आहे आणि ह्या लाल कपड्यामध्ये आपल्याला ह्या तांदळातील एक एक दाणा हा आपल्याला टाकायचा आहे. आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे आणि हा एक दाणा आपल्याला ह्या लाल कपड्यामध्ये ठेवायचा आहे. असं तुम्हाला 108 वेळा करायचं आहे. ही सेवा आपल्याला फक्त स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशीच करता येणार आहे. तर आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्याला हा मंत्र म्हणत या तांदळातील एक एक दाणा आपल्याला ह्या लाल कपड्यामध्ये टाकायचा आहे. तुमचा 108 वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ह्या तांदळाची पोटली बनवायची आहे आणि ही तांदळाची पोटली तुम्हाला तिथेच दिवसभर तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायची आहे.
दुसऱ्या दिवशी ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्येच ठेवायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ही पोटली तिथेच ठेवायची आहे. तुम्हाला ज्या वेळेस वाटेल की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे त्यावेळेस ही पोटली तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे किंवा स्वामी समर्थांच्या केंद्रात नेऊन ठेवायची आहे. तुम्ही जर का हा उपाय स्वामी समर्थांच्या केंद्रात करणार असाल तर बघा, तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात एका बाजूला बसून देखील हा उपाय करू शकतात. केंद्रात उपाय केला तर तुम्हाला ही पोटली तुम्हाला तिथेच स्वामी समर्थांसमोर ठेवायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला जर का समस्या असतील तर ह्या समस्या तुम्ही इतरांना सांगू नका. तुमच्या समस्या तुम्ही स्वामींना सांगा. तुम्ही तुमच्या समस्या इतरांना सांगून इतर लोक तुम्हाला उपाय सांगणार नाही तर तुमच्यावर ते हसतील, पाठीमागून तुम्हाला ते हसतील, तुमचं हसू करतील. अशा वेळेस तुमच्या समस्या तुम्ही स्वामींना सांगा, तुमचं दुःख तुम्ही स्वामींना सांगा. तुम्ही दुःखात असतील तर स्वामी तुम्हाला तारतील, तुम्ही संकटात असतील तर मार्ग तुम्हाला स्वामी दाखवतील. यासाठीच तुम्ही तुमच्या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी तुम्ही हा उपाय स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.